अहिल्यानगरमधील MIDC police station हद्दीतून गणेशोत्सव कालावधीत हद्दपार असणाऱ्या चार सराईत आरोपींवर MIDC पोलिसांनी कारवाई केली आहे. अभिषेक उर्फ भोऱ्या अरविंद भिंगारदिवे, आशिष अंतोन पाटोळे, विशाल भाऊसाहेब पाटोळे आणि अजय उर्फ मठ्ठस सोमनाथ गुळवे या चार आरोपींना 4 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत हद्दपार करण्यात आले होते. मात्र हे चारही आरोपी MIDC police station हद्दीत फिरत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक बी चौधरी यांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने आरोपींना ताब्यात घेण्यासाठी धाव घेतली आहे. पोलिसांची चाहूल लागताच आरोपींनी पलायन करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांनी पाठलाग करून अभिषेक उर्फ भोऱ्या अरविंद भिंगारदिवे, आशिष अंतोन पाटोळे, विशाल भाऊसाहेब पाटोळे आणि अजय उर्फ मठ्ठस सोमनाथ गुळवे या चार आरोपींना अटक केली आहे. अटक केलेले आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या अहिल्यानगरमधील MIDC, Topkhana, कोतवाली पोलीस ठाण्यात तसेच पुणे जिल्ह्यातही गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष ओमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक बी चौधरी यांच्यासह राकेश खेडकर, राजू सुद्रिक, सचिन आडबल, संदीप पवार, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे आणि ज्ञानेश्वर आघाव यांच्या पथकाने केली आहे.